नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कर्माचा हिशोब हा चुकता करावाच लागतो. कर्माचे भोग काही झाले तरी हे भोगावेच लागतात. कुणाच्या वाट्याचं तुम्ही स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला तर ते कधी ना कधी ज्याचं आहे त्याच्याकडे जातच असतं. देण्याघेण्याचा हिशोब हा होतच असतो. एका गावामध्ये मीना नावाची एक महिला राहत होती. तिला मूल बाळ नव्हते. बऱ्याच वर्षापूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झाला होता. तिच्याजवळ असं कोणीच नव्हतं. आता ती फक्त एकटीच जगत होती. ती नेहमी देवाचंच नामस्मरण करत असे. देवाच्या भक्तीमध्ये लीन असत व स्वतःच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात असे. त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याला पगार देत असे. पण आता मात्र फक्त गरजेपुरतेच पैसे त्यांच्याकडून घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत असे की माझं अगोदरचं झोपडं आहे, मी हे पैसे घरी कुठे ठेवणार? हे जर मी घरी घेऊन गेली तर ते चोरी होऊन जातील. त्याच्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहू देते, म्हणजे ते सुरक्षित राहतील आणि वेळ पडल्यावर मला ते परत देतील, असं ती महिला विचार करत होती. ती सावकाराची पत्नी मीनाला दोन्ही वेळचे जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यात ती इतर कामे तिच्याकडून करून घेत असे. सावकाराचा व्यापार खूप मोठा होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण तरी देखील सावकाराची पत्नी थोडीशी लालची होती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आपल्या पत्नीसोबत झोपले होते. मध्यरात्री तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा तिथे कुणाची तरी सावली दिसली. अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हे चोर असावेत. तिनं क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्यांच्याशी बोलू लागली. ती इतक्या मोठ्याने बोलत होती की त्याचं भांडण त्या चोराच्या कानी पडलं. ती सावकाराला सांगत होती, मीनाकडे तर खूप सारं धन आहे. ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करत आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खाणं देखील आपल्याकडेच असतं. त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे. शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कोणी नाही. मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल? हे सर्व बोलणं ऐकल्यावरती त्या चोराने विचार केला की ह्या सावकाराच्या घरी चोरी करणं इतकं सोपं नाही. हे दोघेजण जागे आहेत, पण मीना तर एकटीच आहे. शिवाय तिचं झोपडं आहे. आज तर आपण चोरी मीनाच्याच घरी करूया, कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला तिथे अधिक संपत्ती मिळेल. असा विचार करून चोर तेथून निघून जातात. मीनाच्या घरी जातात. तो तिथे पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो, पण तिला मात्र काहीही मिळत नाही. तेव्हा तो मीनाला उठवतो, तिला विचारतो, तुझ्याकडे जी संपत्ती आहे ते कुठे लपवून ठेवली आहेस? ती सर्व धनसंपत्ती तू माझ्या स्वाधीन कर, नाही तर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण मीना मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही किंवा कुठलीही संपत्ती नाही. तेव्हा तो चोर तिच्यावरती जोराने ओरडतो, मी सावकाराचं आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकून आले आहे. तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे, तू खूप धनवान आहेस. तेव्हा ती मीना त्यांना सांगते की तुला सावकाराने आणि सावकाराच्या पत्नीने तुला मूर्खात काढलेलं आहे.
बऱ्या बोलाने सारं धन माझ्या हवाली कर, नाही तर मी तुला सोडणार नाही, असं ते चोर त्यांना म्हणत असतात. तेव्हा मीनाने त्याला सांगितलं, माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. माझी जी संपत्ती आहे ती मी सावकाराच्या पत्नीकडे जमा करते. तू सकाळपर्यंत थांब, मी सकाळी तुला मालकिनीकडे जाऊन सर्व संपत्ती आणून देते, पण मला जीवे मारू नकोस. मीना त्याला खूप विनवण्या करत होती, पण मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. बऱ्याच वेळाने ती कसा तरी तयार झाला. तो म्हणाला, मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईल, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि याबद्दल जर का कुणाला सांगितलंस तर तुझं काही खरं नाही हे लक्षात ठेव. असं बोलून तो रागानेच बाहेर पडला. पण त्यानं जाताना मीनाला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे मीनाचे डोके भिंतीवरती आदळले आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी ही बातमी सर्व गावभर पसरली. गावातील प्रत्येकजण मीनाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण मीनाचा स्वभाव खूप दयाळू होता. ती प्रत्येकाच्या कामामध्ये काही ना काही मदत करत असे. पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदित झाली. ती विचार करू लागली, आता मीनाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण तिला कोणी वारस नाही आणि याबद्दल इतर कोणालाही माहीत नाही. त्यामुळे साहजिकच ते सारं धन आता सावकाराच्या पत्नीचं झालं होतं. लोकांनी थोडे दिवस मीनाबद्दल हळहळ व्यक्त केली. नंतर थोड्या दिवसांनंतर प्रत्येकाची ती गोष्ट प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडला. अगदी सावकाराच्या पत्नीला देखील. इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्यांच्या घरी मूल बाळ नव्हतं. काही महिन्यानंतर सावकाराची पत्नी गरोदर राहिली. या गोष्टीमुळे दोघांनाही खूप आनंद झाला होता, कारण खूप वर्षानंतर देवाने त्यांच्या घरी पाळणा हलवला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. आता ती लग्नाच्या वयाची झाली. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचं लग्न लावून दिलं. त्यानं लग्न इतकं थाटामाटात केले की आजूबाजूच्या पंचक्रोशीत देखील त्या लग्नाची चर्चा होऊ लागली. सर्व काही आनंदात पार पडलं होतं, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. तो खेळ मात्र वेगळाच चालू होता. लग्नानंतर अगदी महिनाभरातच मुलगी आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषध उपचार करण्यात आले, पण तिच्या आजारपणात काहीही फरक पडत नव्हता. तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत असतो, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी खूप वैतागली होती. काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून देखील उठता येत नव्हतं. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितलं, तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषध उपचार करा. चांगली झाल्यावरती आमच्याकडे पाठवा. बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन आला, पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला. आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करू लागले औषध उपचार करण्यासाठी. आपली मुलगी चांगली होई, पण इतकं सारं करून देखील तिची प्रकृती मात्र काडी मात्र फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरा करण्याच्या नादात त्यांच्याजवळची सगळं सर्व धनसंपत्ती होती ती सर्व संपून गेली. तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितलं, आपल्या गावाशेजारील नगराबाहेर एक वैद्य बुबा राहतात, त्यांच्याकडे तुम्ही हिला दाखवा, बघा थोडा तरी काही फरक पडेल. आता इतके औषध उपचार केले आहेत, चला एक शेवटचा पर्याय म्हणून तेथे दाखवून घ्यावे, असे तो सावकार आणि सावकारच्या पत्नीच्या मनात आले. म्हणून ती पती पत्नी, तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्यांच्या घरी पोहोचले. ते तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन गेले. पण जसे त्या वैद्यांच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला. मुलीला मृत झालेले पाहून दोघे पती पत्नी आणि नवरा खूप रडू लागले. तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं शक्य नव्हतं, म्हणून त्याने त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला. सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काहीही न राहिले नसल्यामुळे ती पायीच प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले. सावकार पती पत्नीस इतके दुःखी पाहून त्यांनी त्यांना दुःखाचे कारण विचारले. तेव्हा ते दोघं पती पत्नी सर्व झालेल्या प्रकार त्यांना तो सांगतो. तेव्हा तो महात्मा हसू लागलो. त्यावर ती दोघी पती पत्नी म्हणाले, आम्ही इतके दुःखी आहोत, आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले, तेव्हा महात्मा सावकाराला व सावकाराच्या पत्नीस म्हणाले, तुम्हाला ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतस ना? ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू खूप आनंदात होतोस ना? मग तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली, हो, आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले होते म्हणून आम्ही दोघे आनंदात होतो आणि माझ्या मुलीचं लग्न झालं म्हणून सुद्धा आम्ही आनंदात होतो. तेव्हा साधू म्हणाले, जे देवाचं होतं ते देवाने घेतलं, त्यात दुःखी होण्यासारखं काय कारण आहे? तेव्हा ती म्हणाली, जर देवाला माझ्याकडून असं परत घ्यायचंच होतं तर त्यांनी मला ते मूल दिलंच कशासाठी? मी त्यांना असं याचं असं काय बिघडलं होतं की त्यांनी मला एवढी मोठी शिक्षा दिली? तेव्हा महात्मा म्हणाले, तू विसरलीस का? अगं मीना तुझ्याकडे काम करत होती, तिनं सारे पैसे तुझ्याकडेच साठवले होते. तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस. आता ती मीना तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती, तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी. तिच्या आजारपणात तिने तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्यांकडे घेऊन जायला गेला होता तेव्हा ते पण खर्च झाले. तेव्हा वैद्यांच्या दाराशी जाताच तिने आपला प्राण सोडले. तिचा हिशोब पूर्ण झाला. तिने तुमच्याकडची जमा रक्कम मुद्दल व्याजासकट वसूल केली. हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे. तू जे कर्म केलेस ना ते तुला तुझ्या आता परिस्थितीस घेऊन आले. आपण केलेलं कर्म कधी चुकत नाही आणि एखाद्याने हडपलेले पैसे, एखाद्याचा हिस्सा, एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू देत नाही. कारण प्रत्येकजण आपला हिशोब प्रत्येकजण आपला हिशोब हा ठेवतच असतो आणि त्याच्यासाठी कुणाचीही वजाबाकी आणि किंवा बेरीज देखील राहू शकत नाही. तुम्ही जर का कोणाकडे काही घेतलं आहे तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं. मी जर तुम्हाला कुणाला काही द्यायचे आहे तर तेही द्यावेच लागतं. कुणी काही द्यायचं असलं तरी ते काही झालं तरी तुमच्यापर्यंत परत येणारच आहे. हा निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे. जसे पेराल तसेच उगवाल. कर्म गोल फिरून परत तुमच्याकडेच येणार आहे. म्हणून चांगलं कर्म करा, जे त्याची परतफेड देखील चांगलीच होईल. हे सर्व ऐकल्यावरती सावकाराची पत्नी म्हणाली, ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून ही आम्हाला शिक्षा मिळाली, पण माझा जावई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता, मग त्याला ही शिक्षा का मिळाली? तेव्हा महात्मे म्हणाले, हा तो चोर आहे ज्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला होता, ज्याच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले होते, त्याची शिक्षा म्हणून देखील त्यालाही भोगावी लागत आहे. तिच्या विरहात तो पण आता तिचा विरह त्याला सहन करावाच लागेल. त्यानंतर महात्मा तिला म्हणाला, या सगळ्यामध्ये देखील तू एक चांगलं कर्म केलेलं आहेस. ते कोणतं? ते हे आहे की तू मीनाला जेवू खाऊ घातलंस, त्यांच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस. तू जे खात होतीस तेच तू तिला देखील खाऊ घालत होतीस, त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील चांगल्या कामात यश मिळवून देईल. म्हणून म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. ह्या जन्मात जरी ते भोग आपल्या वाट्याला आले नाही तरी ते पुढच्या जन्मी मात्र आपल्या वाट्याला नक्कीच येत असतात आणि त्याची ते वाट पाहत असतात. म्हणून चांगले कर्म करावे. कळत न कळत एखाद्या चुका आपल्याकडून घडत असतात, पण पाप ते पापच आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत असतो आणि त्यातून एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं पाप कर्म करून विसरूनही जातो, पण निसर्ग, नियती आणि देव मात्र त्याला कधीच विसरत नाही. ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतो. कर्माची गती ही वेगळी असते, ती भोगावीच लागते. कर्माचा फेरा हा इतका बलशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही. जे कर्म आपण केलेलं आहे त्याचेच आपण फळ भोगत असतो. एक ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत असेल तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत तसे वागलेले असू शकतो. आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईट वागत असेल तर यात देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असते. आपण जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत ह्या जन्मात जुळलेलं असतं. आपले नातेवाईक, आपले मित्र परिवार हे सर्व काही आपल्या कर्माचं देणं असतं. बऱ्याच वेळा असे घडते की हेच नातेवाईक, हाच मित्रपरिवार यातून आपण फार दुःखी होतो. त्यावेळी आपण हे विसरून जातो की जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे कधी ना कधी ती त्यांच्याकडून सुद्धा घडलेलं असतं. चांगलं वाईट कर्म आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगले कर्म करत नाहीत, देवावरती विश्वास ठेवत नाहीत, कर्मावरती विश्वास ठेवत नाहीत, ते खूप सुखी आणि आनंदी असतात. या उलट जे खूप चांगले कर्म करतात, त्यांची देवावरती कर्मावरती श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण यांचं कारण देखील आपले कर्मच आहे. चल आता बघा, आपण दुसरी कथा ऐकणार आहोत, जी तुम्ही जर एखाद्याचं चांगलं चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोचतं हे तुम्हाला मी यातून सांगणार आहे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळेला एक व्यक्ती बैलगाडीने शेतातून आपल्या घराकडे निघाला होता. वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली. इतक्यात अंधार अंधार पडला. ती म्हातारी इथे का बसली आहे असे त्याने विचारले. तेव्हा ती म्हातारी म्हणाली, बाबा, मला घरी जाण्यासाठी काहीही साधन भेटलं नाही. म्हातारपणामुळे पाय थकले आहेत, म्हणून मी साधन भेटतं का म्हणून इथे थांबले आहे. तेव्हा त्या व्यक्तीने तिला कुठे जायचं आहे असे विचारणा केली असता त्याला कळले की त्याला त्या म्हातारीला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता. आता इतक्या रात्रीची म्हातारी आजी एकटी कशी जाणार, म्हणून त्याने तिला आपल्या बैलगाडीतून घरी सोडले. बैलगाडीतून बसायला सांगितलं आणि इतक्या रात्री तिच्या घरी देऊन तिला सोडले. त्याचं हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली, मी तुला काय देऊ, कारण मी अशा आडबाजूला राहते, त्यामुळे इथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही. पण तू मात्र माझा रस्ता सोडून मला सोडवण्यासाठी इतक्या रात्री माझ्या घरी आलास. तेव्हा तो म्हणाला, आजी, मला काही नको, फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमली तर माझ्यासारखीच आणि तू दुसरी कोणालाही मदत करण्याचे मला आशीर्वाद दे. म्हातारी हिचं हे बोलणं ऐकून त्या म्हातारीला हे त्याचं बोलणं ऐकून खूप आनंद झाला आणि त्याला खूप सारा आशीर्वाद दिला. त्यानंतर बरेच दिवसानंतर एकदा म्हातारी गावच्या बाजारात गेली होती. बाजाराचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती. एका झाडापाशी तिला लक्षात आले की एक लहान मूल रडत उभं आहे. तिने त्याला विचारलं, तुला कुठे जायचं आहे? पण ती लहान मूल काहीही बोलत नव्हतं, कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहीत नव्हता. कदाचित त्या बाजाराच्या गर्दीमध्ये त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता. त्या मुलाची आई त्याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास ठेवून म्हातारी संध्याकाळ झाली तरी त्याला तेथेच घेऊन बसून राहिली. सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली. त्या बाईचे अचानक लक्ष म्हातारीकडे गेले आणि तिने पाहिलं, तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे. ती म्हातारी त्याला प्रेमाने खाऊ घालत होती. बाळाला बघताच तिचा जीवात जीव आला. तिने त्या म्हातारीचे खूप आभार मानले आणि आपल्या मुलाला घेऊन घरी गेली. पण तुम्हाला माहीत आहे का, ती मूल त्या व्यक्तीचं होतं ज्याने त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं. याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ देतच असतं. आपण केलेलं कोणतंही कर्म कधीच वाया जात नाही, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, त्याचे परिणाम हे आपल्याला भोगावेच लागतात. चांगल्या कर्माचे परिणाम हे चांगलेच मिळतात आणि वाईट कर्माचे परिणाम हे वाईटच मिळत असतात. म्हणजेच तुम्ही जे पेराल तेच उगवत असतं. म्हणजेच तुम्ही जे जे कर्म करता त्याचे फळ तुम्हाला हे चुकतं करावंच लागतं. केलेले कर्म माणूस विसरतो, पण निसर्ग, सृष्टी, काळ हे कधीच विसरत नाहीत. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमधून नक्की कळवा. तुम्ही ही कथा पूर्ण ऐकली असेल या या असे मला असे मला वाटते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.